नमस्कार. Hindupanchang एक ओळख या सिरीजच्या चौथ्या भागात आपल्या सर्वांचं स्वागत. या महिन्यात चंद्र हा ज्येष्ठ किंवा ज्येष्ठा नक्षत्रात असल्यास या महिन्याचे नाव ज्येष्ठ आहे. उत्तर गोलार्धातील म्हणजेच नॉर्दर्न हेमिस्फिअरमधला सर्वात मोठा दिवस म्हणजे 21 जून आणि म्हणून सुद्धा या महिन्याला ज्येष्ठ असे म्हणतात. ज्येष्ठ म्हणजे सर्वात मोठा. आपल्या ग्रेगेरियन कॅलेंडरमध्ये हा महिना साधारण मे ते जून मध्ये येतो. ज्येष्ठ महिन्यात एक वेळचेच जेवण करावे असे म्हणतात. हवेतील गर्मी बघता आपल्या आरोग्याच्या दृष्टीने हे सांगितले असावे. त्याचबरोबर भरपूर पाणी किंवा बेल या फळाचा रस घ्यावा असेही म्हणतात. वांगी या महिन्यात कमी खावी कारण ती उष्ण असतात. त्यातल्या त्यात ताजे पदार्थ खावे. असेही म्हणतात की आपण सूर्योदयाच्या आत उठावे. ते कदाचित आपल्याला कठीण वाटेल, पण सकाळी लवकर उठलात तर हवा छान गार असते. एक वॉक घेतली तर तुम्हाला नक्कीच फ्रेश वाटेल आणि तुमचा पुढचा दिवस सुद्धा छान जाईल. वैशाख महिन्यात सुरू झालेली गर्मी ही या महिन्यात सुद्धा आपल्याला जाणवते. धरती उन्हाळ्यात तापते आणि म्हणून नद्या, तलाव किंवा विहिरी या कोरड्या पडतात. तसेच जमिनीखालचे पाणी सुद्धा काही ठिकाणी सुकून जाते. फक्त मानवजातच नाही तर पशुपक्षी देखील सुद्धा या उन्हाळ्याला कंटाळून जातात. आणि आपण सगळेच पावसाची आतुरतेने वाट बघत असतो. भारतात केरळ या प्रांतात पहिल्या पावसाची झलक बघायला मिळते. ते साधारण मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यात घडते. आणि एकदा काही बातमी आपल्याला कळाली की आपल्याला जरासं हायसं होतं. म्हणजे आपल्याकडे देखील सुद्धा आता पाऊस यायला निघाला आहे. पाऊस एखाद्या शाळेतल्या जुन्या मित्रासारखा असतो. शाळा संपल्यावर फार वेळा आपल्या भेटीगाठी होत नाहीत, पण हाच मित्र आपल्या शहरात येतोय हे कळाले की आपण या भेटीची वाट बघायला लागतो. पाऊस पडला की धरतीतून एक वेगळाच सुगंध येतो. याला पेट्रीचोर किंवा धरतीचा सुगंध असे पण म्हणतात. एका लेखात याच पेट्रीचोरला मृदगंध म्हणतात असे वाचले होते. याच पेट्रीचोर किंवा मृदगंधची वाट बघत बघत या महिन्यात काय काय खास आहे याबद्दल जाणून घेऊया. ज्येष्ठ महिन्यातील सण, अरण्यषष्ठी व विंध्यवासिनी पूजा.
अरण्यषष्ठी हा निसर्गाचा सण असून या दिवशी आपण विंध्यवासिनी म्हणजेच दुर्गा मातेची पूजा करतो. उत्तर प्रदेश इथे मिर्झापूर मधल्या विंध्य पर्वतावर असलेल्या दुर्गा मातेच्या मंदिरात तसेच महाराष्ट्रात चिपळूणला असलेले विंध्यवासिनीच्या मंदिरात या दिवशी पूजा असते. संतती प्राप्तीसाठी बायका या दिवशी व्रत ठेवतात. महाभारतातील एका कथेनुसार विंध्यवासिनी म्हणजे तीच आठवी मुलगी जिला कंस ने भिंतीवर आपटून मारण्याचा प्रयत्न केला होता. देवकीच्या कुशीतील असलेले खरे बाळ म्हणजेच Sri Krishna यांना वासुदेव म्हणजे त्यांच्या वडिलांनी कधीच यमुनेपार नेले होते. ही मुलगी भिंतीवर आपटण्या अगोदर कंसच्या हातातून निसटून आकाशात जाते. तिला दुर्गा मातेचे रूप मानतात आणि ती त्यावेळेस विंध्य पर्वतातील दाट अरण्याच्या ठिकाणी जाते. म्हणून ही पूजा आपण करतो. अरण्य म्हणजे फॉरेस्ट. गंगा दसरा. ज्येष्ठ शुक्ल दशमी म्हणजे गंगा दसरा म्हणून साजरी केली जाते. वाराणसीमध्ये गंगा दसरा हा उत्सव प्रसिद्ध आहे. बरेच भाविक पवित्र स्नानासाठी प्रयागराज, ऋषिकेश, हरिद्वार आणि वाराणसी या ठिकाणी जातात. गंगा दसऱ्याला ब्रह्ममुहूर्तावर गंगा स्नान करावे. आपल्या Hindu धर्मात अशी मान्यता आहे की गंगेचा एक थेंब सुद्धा माणसाला पापमुक्त करू शकतो. तसे असले तरी आपल्या कर्मांची फळं ही आपल्या कृतींवर अवलंबून आहेत, हे तर आपण आपल्या Bhagavad Gita वरच्या सिरीजमध्ये शिकलो आहोत. गंगा ही एक पवित्र नदी आहे. तिची मान सन्मानाने पूजा करणे हा आपला धर्म आहे. पण खरे पापमुक्त आपण कृती करण्या अगोदरच होऊ शकतो, नाही का? तुम्हाला जर उत्तर भारतात गंगा स्नान याकरता जायला जमले नाही तर तुम्ही जलदान करू शकता आणि घरी पूजा देखील करू शकता. दरवर्षी ज्येष्ठ महिन्याच्या प्रतिपदेला गंगा दसऱ्याचा प्रारंभ होतो आणि ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल दशमीला गंगा दसरा साजरा केला जातो. ज्येष्ठ शुद्ध एकादशी म्हणजे निर्जला एकादशी. महिन्यातील सर्व एकादशी या विष्णुदेवांना समर्पित आहेत, याबद्दल तर आपण जाणून घेतले. असे म्हणतात की वर्षभरात आपल्याला जर कुठल्याही एकादशीचा व्रत पाळता आला नाही आणि आपण फक्त निर्जला एकादशीचा व्रत केला तर आपल्याला सगळ्या एकादशीचे पुण्य लाभते.
त्यामागे महाभारतातील एक गोष्ट आहे, मी थोडक्यात सांगते. पांडव बंधूंमधील भीम व्यास गुरुजींना म्हणतात की माझी आई कुंती, द्रौपदी आणि माझे बंधू मला उपवास ठेवायला सांगतात, पण मला भूक सहन होत नाही. असा एखादा उपवास आहे का जो वर्षातून एकदाच करता येईल आणि मला स्वर्ग मिळू शकेल? त्यावर व्यास गुरुजी त्याला म्हणतात, वृषभ आणि मिथुनेच्या संक्रांतीच्या दरम्यान ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये एकादशी येते. त्याचे नाव निर्जला आहे. आपण त्या एकादशीचा व्रत करा. या एकादशीला भीमसेनी एकादशी असे पण म्हणतात. या एकादशीला आपल्या नावाप्रमाणे अन्नासकट पाणी देखील प्यायचे नसते असे म्हणतात. तुम्ही जर हा उपवास करणार असलात तर आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. गायत्री जयंती. ज्येष्ठ शुक्ल एकादशी म्हणजे गायत्री जयंती. वेदमाता म्हणून ओळखली जाणारी गायत्री देवीचा जन्मोत्सव या दिवशी आपण साजरा करतो. गायत्री देवी या वेदमाता याकरता आहेत कारण सर्व वेदांची उत्पत्ती यांच्यापासून झाली आहे. असे म्हणतात की देवी सरस्वती, देवी लक्ष्मी आणि देवी पार्वती यांचा अवतार म्हणजे गायत्री देवी. या दिवशी गायत्री देवीची पूजा आराधना करतात. तसेच गायत्री मंत्र हे 108 वेळा म्हटले जाते. असे केल्यास भाविकाला ज्ञान व सुखसमृद्धी दोन्ही प्राप्त होते अशी मान्यता आहे. ज्येष्ठ पौर्णिमा, वटपौर्णिमा. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा म्हणजे वटपौर्णिमा. या दिवशी सावित्री, सत्यवान, यम व नारद यांची पूजा वटवृक्षाजवळ केली जाते. आपण ही पूजा वडाच्या झाडापाशी करतो कारण वडाच्या झाडाला ब्रह्म, विष्णू आणि महेश्वर यांचे निवासस्थान आहे असे मानले जाते. या पौर्णिमेला सर्व सौभाग्यवती स्त्रिया उपवास करतात. खरं तर वटसावित्री हा व्रत त्रयोदशीपासून सुरू होतो, म्हणजे 3 दिवस हा व्रत करतात आणि पौर्णिमेला हा व्रत सोडतात. मात्र सध्या सर्वांनाच हे जमेल असे नाही. या दिवशी आपण सावित्री व तिचे पती सत्यवान यांची कथा पण ऐकतो. पौर्णिमेला धर्मसुधारक संत कबीर यांचा जन्म झाला असे म्हणतात आणि म्हणून कबीर जयंती पण याच दिवशी साजरी केली जाते. योगिनी एकादशी. ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील येणारी एकादशी म्हणजे योगिनी एकादशी. या दिवशी विष्णुदेवांची पूजा करतात आणि खास व्रत सुद्धा केले जाते. दक्षिणायन. शाळेत असताना आपण दक्षिणायन आणि उत्तरायण याबद्दल शिकलो. 21 जून हा वर्षातील सर्वात मोठा दिवस आणि या दिवसानंतर दक्षिणायन सुरू होते हे तर तुम्हाला माहीत आहे.
त्यामुळे आता दिवस छोटे आणि रात्र लांबते. हा सगळा प्लॅनेटरी सायन्सचा भाग झाला. आपले धार्मिक शास्त्र याबद्दल काय सांगते ते बघूया. मेष, तूळ, कर्क आणि मकर या राशींची संक्रांती मुख्य मानली जाते. मकर संक्रांतीला उत्तरायण सुरू होतो तर कर्क संक्रांतीला दक्षिणायन. उत्तरायण असतो 6 महिन्याचा तर दक्षिणायन पुढच्या 6 महिन्याचा. आणि प्रत्येक काळात 3 ऋतू असतात. उत्तरायणाला शिशिर, वसंत आणि ग्रीष्म ऋतू असतो, तर दक्षिणायनला वर्षा, शरद आणि हेमंत ऋतू. उत्तरायण हे सकारात्मक तर दक्षिणायन हे नकारात्मकाचे प्रतीक मानले जाते. म्हणजे दक्षिणायन हे वाईट आहे का? असे अजिबात नाही. या काळात देवशयनी एकादशीनंतर चातुर्मास सुरू होतो, म्हणजे देव विश्रांती घेत असतात असे म्हणतो. देव नसल्यास कुठलेही मंगल कार्य आपण करत नाही. त्यावेळी व्रत, उपवास, तीर्थयात्रा, दान धर्म या गोष्टींकडे आपले मन वळते. तसेच पितरांची सेवा देखील याच काळात केली जाते. दक्षिणायन म्हणजे देवांची रात्र. त्यामुळे रात्री जसे आपण शांत झोपतो, दिवे विझवून झोपतो, अगदी तसेच शास्त्र आपल्याला या काळात मनाची शांतता राखा असे सुचवतात. ज्येष्ठ अमावस्या. या महिन्यातील अमावस्येला विशेष महत्त्व आहे. या दिवशी आपण पितरांसाठी विशेष पूजा करतो व तर्पण आणि पिंडदान देखील करतो. असे केल्यास आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते असे मानतात. आज आपण जे आहोत, ज्या प्रकारची जीवनशैली किंवा लाईफस्टाईल जगत आहोत ते शक्य झाले कारण आपल्या पूर्वजांनी कष्ट घेतले, त्याग केले आणि त्यांच्या ह्याच कष्टांकरता आपण कृतज्ञता व्यक्त करावी म्हणून हा दिवस असावा. या महिन्यात आपण बरेच सण तर साजरे करतो, पण त्याचबरोबर काही खास दिवस सुद्धा आहेत. जसे की ज्येष्ठ शुक्ल त्रयोदशी म्हणजे शिवराज्याभिषेक ही तिथी, ज्येष्ठ कृष्ण नवमी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई राजमाता जिजाऊ यांची पुण्यतिथी आणि तसेच झाशीची राणी लक्ष्मीबाई व गोपाळ गणेश आगरकर यांची पुण्यतिथी पण याच महिन्यात येते. तर असा हा ज्येष्ठ महिना. पावसाळा नुकताच सुरू झाला म्हणून एक वेगळाच आनंद असतो. हातातली कामं सोडून कुठेतरी लॉंग ड्राईव्हला जाऊ असे सारखे वाटत राहते. या काळात आपल्या आरोग्याची खास काळजी घेतली पाहिजे. या महिन्यातल्या येणाऱ्या सर्व सणांसाठी खूप खूप शुभेच्छा. परत भेटूया आषाढात. धन्यवाद.